हे आहे Jamner शहर. Jamner शहरातील हा मुख्य रस्ता. या रस्त्यावरील वर्दळ ही चोवीस तास अशीच असते. आजच्या स्थितीला या ठिकाणी मुख्य रस्त्यावर दुभाजक असणे गरजेचे आहे. मात्र दुभाजक नसल्याने वाहन चालक कोणत्याही दिशेला येतात, कोणत्याही दिशेहून परत जातात. यामुळे अपघाताचा धोका संभवतो. सुदैवाने या रस्त्यावर सध्या हातगाड्यांचे अतिक्रमण दिसत नाही. अशी परिस्थिती नेहमीच असावी अशी जामनेरकरांची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी नगरपालिकेने दुभाजक लावल्यास आणि वाहतूक पोलिसाने वाहनांना आणि शिस्त दाखविल्यास शिस्तीचा ग्रामस्थांना आणि पादचाऱ्यांना मोठा फायदा होईल. Jamner हे जलद गतीने वाढणारे शहर आहे. वाढती लोकसंख्या, वाढ बाजारपेठ, तालुक्यातील नागरिकांची खरेदीसाठी होणारी गर्दी याचा परिणाम मुख्य रस्त्यावर नेहमीच वर्दळ दिसून येते.